गोठ्यात, नाईलाज झाला तर झाडाखाली शाळा, झाडाखाली, पडक्या वाड्यात, गोठ्यात शाळा असायची. इमारती नव्हत्या, पण संस्कार संपन्नता होती. आता एसीचे रूम झाले, पण संस्कार संपुष्टात आले. पूर्वी काय आदर होता. तिकडनं गुरुजी आले आणि इकडनं जर विद्यार्थी जाऊ लागले तर सगळे विद्यार्थी रस्त्याच्या खाली उतरायचे, आपोआप गुरुजीला जायला मोकळा रस्ता करून द्यायचे. आता थोडा फरक झाला. तिकडनं कॉलेज कुमार आले, इकडनं सर जाऊ लागले, सगळे सर डांबरीच्या खाली सरतात आणि कॉलेज कुमारांना हायवे रिकामे करून देतात. कालाय तस्मै नमः. काय वाचतोय पेपरला आपण. कॉफी पकडल्याचा राग आल्यानं विद्यार्थ्यांनी सायंकाळी 6ला भर चौकात गुरुजीच्या मुखात भडकावली. कुठे चालला दर्जा? जरा विचार करा. हं? म्हणून गुरुपेक्षाही गुरुवरची श्रद्धा महत्वाची आहे. श्रद्धावान लभते ज्ञानम. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव दुजा पाहता नाही त्रैलोक्य, गुरु सुखाचा सागर, गुरु प्रेमाचा आगर, गुरु धैर्याचा डोंगरू, कदा काळी डळमैना गुरु कामधेनू गाय भक्ता घरी दुबत असे. असं शास्त्र सांगितलंय अशोकराव. आपल्या गुरुमध्ये काही दोष असेल कदाचित, तरी विद्यार्थ्यांनी देवाकडे प्रार्थना करावी की देवा, काय आमच्या गुरुजीत दोष असेल तर ते दोष जाऊन पुढच्या जन्मी मला हेच गुरुजी मिळावे आणि मी त्यांचा विद्यार्थीच व्हावं. लक्षात घ्या, जगातलं सर्वात श्रेष्ठ पात्र गुरु आहे. आणि हे सांगण्यासाठी भगवान, शिकायची गरज आहे का? ज्याच्या श्वासातून वेदाचा जन्म होतो त्याला शिकायची काय गरज आहे? आपल्यासाठी दाखवलेला शिष्टाचार आहे. ज्या की श्वास सहज श्रुतिचारी, सो हरी पडये कौतुक भारी, अल्पकाल विद्या सब पाई. बस, अल्पकाळात विद्या प्राप्त झाली आणि मग राम लक्ष्मण भरत चौघाही मुलांना आणून दिलं. वसिष्ठ गुरुदेवानी दशरथजीच्या स्वाधीन केलं. आता रामचंद्र 15 वर्षाचे झाले. बस, काळजी करू नका तुम्ही. वर्ष पंचदशके भय भगवाना, 15चे झाले. पण एक प्रभूचा नियम आहे, प्रातकाल उठके रघुनाथा, मातु पितु गुरु नावई माथा. सकाळी उठले म्हणजे मदगे पाटील आपल्या माय बापाच्या पायावर डोकं टेकवायचे रामचंद्र भगवान. कोण? ज्याच्या पुढे बारी लागली पंढरपूरला. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सरोवरांची दाटी उभे जोडून हात. 33 करोड देवता ज्याच्या दर्शनासाठी आतुर आहे, तो भगवान उठला की आपल्या मायबापाच्या पायावर डोकं ठेवतो. प्रात काल उठके रघुनाथा, मातु पितु गुरु नावई माथा. तुलसी जी कहते वो केवल मातृदेव भव पितृदेव भव नहीं बोलते थे, आचरण करते थे. नाही तर व्याख्यान ऐकताना माणसं रंगून जातात अशोकराव.
व्याख्यान करणाराही रंगून जातो. 4-4, 5-5 मिनिटाला टाळ्या होतात. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. आईवर रडू रडू प्रवचन चालतं, पण प्रवचन संपल्यावर अण्णासारखे तपास करतात, मग त्यांच्या लक्षात येतं की याची माय वृद्धाश्रमात आहे. काय आग लावायची का त्याच्या व्याख्यानाला? हे लक्षात घ्या. प्रातकाल उठके रघुनाथा, मातु पितु गुरु नावई माथा. गाधी तनय मन चिंता व्यापी, म्हणजे विश्वामित्र चिंतातूर झाले. बऱ्याच वेळा यज्ञाचं आयोजन केलं, पण यज्ञाचा विध्वंस राक्षस करतात. आता काय केलं म्हणजे यज्ञ पूर्णत्वात जाईल? म्हणून बहुविधी करत मनोरथ जात लागे नाही बार, कर शरयू मज्जन जल गये भूप दरबार. शरयूमध्ये स्नान करतात विश्वामित्रजी. ही सेवकाने येऊन सांगितलं दशरथ राजाला, जय हो महाराज. क्या हुआ? प्रतिसृष्टी निर्माता विश्वामित्र अयोध्या की ओर पधार रहे हैं. मुनि आगमन सुना जब राजा, मिलन गयो ये विप्र समाजा. सामोरा जातात, दंडवत घातला, पायावर डोकं ठेवून दर्शन घेतलं आणि राजा दशरथाच्या डोळ्याला धारा लागल्या. विश्वामित्र म्हणाले, रो रहे राजन? जी. क्यों? इसलिए मेरे जैसा पापी दुनिया में कोई नहीं महाराज. अंधे माँ बाप का इकलौता बेटा श्रावण मैंने मार डाला. मेरे जैसा पापी नहीं, लेकिन आज जवाब मिल गया, मेरे पूर्वजों ने बहुत पुण्य किया होगा. मतलब बिगर बुलाए संत घर आए, समझ लेना पूर्वजों के पुण्य का फल है. पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा घसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो. भोजन झालं. विविध भाती भोजन करवावा, मुनिवर हृदय हर्षती पावा. विश्रांती झाली आणि तिसऱ्या प्रहरी राजा दशरथाने विचारलं, केही कारण आगमन तुम्हारा? कसं येणं केलं होतं? असुर समूह सतावई मोही मै जाचन आए नृप तेही. अनेक वेळा यज्ञाचं आयोजन करतो राजा, पण राक्षस माझ्या यज्ञाचा विध्वंस करतात. तुमचा राम यज्ञाच्या रक्षणाला पाहिजे. ताडकन उठले दशरथजी. सोच समझ कर तो मंगो बाबा, चौथेपन पायो सुत चारी. उतारवयात लेकरं झाले आणि त्यातला प्रियपुत्र राम मागतो, त्यापेक्षा.